जगभरात साजरा करण्यात येणाऱ्या गणेशोत्सवाबद्दल तुम्ही एक मागणी केली, ती काय आहे?
आज गेले एकशे तेहतीस वर्ष लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्यापूर्वी समाज संघटित करून स्वातंत्र्याच्या लढ्यात त्याचा उपयोग घ्यावा, त्याचा एक व्यासपीठ म्हणून सार्वजनिक गणेश मंडळाची स्थाप गणेश मंडळाची निर्मिती केली. त्या गणेशोत्सवाला आज एकशे तेहतीस वर्ष झाली. स्वराज्यानंतर सुराज्याकडे चाललेल्या आपल्या देशाला या ganeshotsav मंडळाचा अनेक पद्धतीने धार्मिक, सांस्कृतिक परंपरा, सामाजिक कार्य ह्या पद्धतीने हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने हजारो गणेश मंडळ साजरा करत असतात. या पुण्यात या उत्सवाची निर्मिती झाल्यामुळे याला संपूर्ण उत्सवाला महाराष्ट्राचा राज्य उत्सव म्हणून मान्यता मिळावी. हा उत्सवात असणारे निर्बंध हे सर्व निर्बंध काढून चोवीस तासाचा उत्सव हा साजरा केला जावा आणि याच्या व्यवस्थेकरता pandharpur सारखीच याला व्यवस्था केली जावी, कुंभमेळ्यासारखीच व्यवस्था केली जावी. ज्या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांनी ज्या pandharpur वारीचं नियोजन केलं होतं त्याचं विरोधी पक्षाच्या आमदारांनी सुद्धा कौतुक केलं. त्यांच्याच नेतृत्वाखाली या राज्यातील येणाऱ्या उत्सवात अतिशय चांगलं नियोजन केलं जावं, निर्बंधमुक्त उत्सव करावा आणि आवश्यक तो निधी ह्या उत्सवाला द्यावा अशी मागणी केली होती. या सर्व मागण्या सांस्कृतिक मंत्री ashish shelar यांनी आज सभागृहामध्ये मान्य केलेल्या आहेत. त्यामुळे येणारा ganeshotsav हा आत्ताच्या नेहमीच्या पद्धती जास्त उत्साहाने साजरा केला जाईल.
पण याची जी तरतूद केलेली आहे आणि ही जो निधी देण्यात येणार आहे, पण याची अंमलबजावणी या वर्षीपासूनच होईल.
आता त्यांनी घोषणा केलेली आहे, त्या संदर्भातले जे काही विषय आहेत ते आता इतक्या लगेच सांगता येणार नाही. पुढील काळात ते त्या पद्धतीचा मार्ग काढतील.